नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे. तर आपण बघू शकता की तयारी जोमात सुरू आहे, कारण मोजकेच दिवस शिल्लक आहेत. मागे दिलेल्या अंदाजानुसार शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक 5 जून 2025. तर आजपासनं राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये थोड्या कालावधीसाठी मध्यम ते जोरदार पाऊस आपणास बघायला मिळेल. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टर मारून झालेला आहे. तर आता आपण अंदाजाकडे वळूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 5 जून 2025. तर आज नाशिक जिल्हा, कोकण किनारपट्टी तसेच सांगली, सातारा हा जो पश्चिम भाग आहे या भागामध्ये स्थानिक स्वरूपाचा पाऊस हा मध्यम कालावधीसाठी जोरदार असा पडू शकतो. तसेच विदर्भामध्ये जर विचार केला तर अकोला जिल्हा, अमरावती जिल्ह्याचा काही भाग, बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्थानिक वातावरणामध्ये याचा पाऊस राहील. आणि उद्यापासनं थोडा भाग वाढत जातो आहे शेतकरी मित्रांनो. तर आपल्याकडे दिवस हे फार कमी राहिलेले आहेत. जे काही शेतीची कामे असतील ते वेळ मिळेल तसं करून घ्या, कारण की पुन्हा आपणास साधारण 12 तारखेच्या पुढे आपणास वेळ मिळणार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपणास जर शेतीची कामे बाकी असतील, आपली जी शेतीची कामे बाकी असतील ती प्लीज या 2-3 दिवसामध्ये आटपून घ्या. तर उद्या आहे दिनांक 6 जून. 6 जून रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस हा वाढताना दिसत आहे. तर याची सुरुवात जी आहे ती कोकण किनारपट्टीपासून सांगली, सातारा, पुणे तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये नगरचा काही भाग या भागामध्ये पावसाला सुरुवात होताना दिसतंय. थोडं पूर्व विदर्भामध्ये पावसाचं वातावरण राहील. पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला यामध्ये पण स्थानिक वातावरणाचं वातावरण राहील. तर नंतर 7 जून रोजी हा भाग वाढत वाढत जात शेतकरी मित्रांनो पश्चिम विदर्भामध्ये जोरदार असं म्हणजे चांगल्या बऱ्याच ठिकाणी पावसाचं वातावरण राहील. जळगाव जिल्ह्यामध्ये पण बऱ्याच ठिकाणी पावसाचं वातावरण राहील. तसेच हा जो आपला पूर्व विदर्भाचा जो भाग आहे या भागामध्ये पण पावसाचं वातावरण राहील. यवतमाळ जिल्हा झाला, नागपूर जिल्हा झाला, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये 7 तारखेला पावसाचं प्रमाण दिसत आहे. तर साधारण हा जो पाऊस आहे तो 9पर्यंत तुटक स्वरूपात राहील. 10 तारखेपासनं पूर्व विदर्भाकडनं पाऊस सुरुवात होताना दिसतोय. तर तो नांदेड, हिंगोली या भागामध्ये चांगला असं जोरदार पाऊस आपल्याला दिसतोय. 12 तारखेपासून संपूर्ण राज्य म्हटलं तरी चालेल. तर 12 तारखेपासून हा पाऊस पुन्हा एकदा चांगलं कमबॅक करताना दिसतोय. जसं आपण मागील अंदाजामध्ये सांगितलं होतं की मान्सूनची जी दुसरी शाखा असते ती ॲक्टिव्ह होताना दिसते. तर ठीक त्यानुसार बंगालच्या उपसागराकडनं जो कमी दाब बनतोय त्याच्या प्रभावामुळे दुसरी जी शाखा आहे त्यानुसार मान्सूनचं कमबॅक होताना दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे फक्त मोजून 3 ते 4 दिवस राहिलेले आहे. तर आपण जी काही शेतीची कामे असतील ते आटपा आणि त्यानुसार जमिनीत ओल झाल्यावर पेरणीचा निर्णय घ्या. धन्यवाद.